हाय हॅलो नमस्कार मंडळी, कसे आहे सगळे? सगळे ओके असेल, असायलाच पाहिजे. मी तुमची स्नेहल माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सगळ्यांचं स्वागत करत आहे. तर आता वाजलेले आहे सकाळचे 9:30. तर मी या टाईमला ब्लॉग सुरू करत आहे आणि झालं आज छान असा दिवस आहे, म्हणजे माझ्या मुलीचा आज birthday पण आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे दुसरी वाईट गोष्ट ही आहे की अमूल्याची तब्येतसुद्धा चांगली नाही आहे. 8 दिवस झाले तिला कंटिन्यू असा ताप येत आहे. तिचं मी पहिल्यांदासुद्धा ब्लड टेस्ट केलं, त्या रिपोर्टमध्ये थोडंसं वेगळं काही दाखवलं. आता दुसरीकडे गेली मी डॉक्टरकडे, कारण त्या डॉक्टरांचं का नाही औषध थोडंसं हे होत होतं, म्हणजे तिला लागत नव्हतं, तर म्हणून दुसरीकडे चेकअप घेतलं. तर त्यांनी दुसरं आणखीन ब्लड टेस्ट करायला सांगितलं. आज तिचा birthday आहे आणि birthday च्या दिवशी तिला मला ब्लड टेस्ट करायला न्यायचं आहे, कारण म्हणजे सहन पण होत नाही आहे. कारण त्या दिवशी जे मी म्हणजे 2 दिवसा अगोदर जेव्हा मी तिचं ब्लड टेस्ट केलं ना, तेव्हा मला सांगताना सुद्धा हे होत आहे. ब्लड टेस्ट केलं त्यावेळेस ना तिची नस नव्हती सापडत, म्हणजे की आणि छोट्या बाळाची नस सापडायला खूप टाईम लागते, तर तसंच झालेलं होतं त्या दिवशी. तर शेवटी त्यांनी काय केलं की ते इंजेक्शन राहतात ते थोडंसं लावलं आणि ते ओढून न काढता त्यांनी ना ते थेंब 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 ते त्यांच्या छोटे छोटे अशा ड्रॉपमध्ये काढून घेतलेलं होतं. ते पाहताना सुद्धा असं खूपच हे वाटत होतं. पण आज कसं होईल त्याचाच विचार येत आहे, कारण त्या दिवशीसुद्धा अमूल्या खूपच रडलेली होती. आणि आज बघते मी ते पण तुम्हाला video, आजचा मी video टाकणार आहे. त्या दिवशी नाही काढू शकले कारण खूपच ताप होता अमूला. आणि आजचा दिवससुद्धा आनंदाचा आहे आणि तेवढाच थोडाफार दुःखाचा आहे, कारण तिला बरं बिलकुलच नाही आहे, कारण कंटिन्यू तिला ताप येत आहे आणि 102 103 हाच ताप आहे. तर काय निघतं रिपोर्टमध्ये त्याचंसुद्धा टेन्शन आहे. तर सो बघू आता, थोडे काम करत आहे, ती तर झोपलेली आहे, तर पण आता थोडे कामं राहिले ते कामं करून घेते, बाकी नंतर दाखवतेच मी video मध्ये.
इथे ना आम्ही निघालेलो होतो ब्लड टेस्ट करायला अमूल्याचं, आणि अमूल्याचे आप्पा आणि मी होती. आणि त्यानंतर तिथे पोचलो, कारण आज डॉक्टर थोडे 12 वाजच्या आतमध्ये होते, कारण आता ते घरी जाणार होते, तर लवकर जायचं होतं आम्हाला. इथे अमूल्याची नस काही मिळत नव्हती, फायनली ती मिळून गेली आणि ब्लड टेस्ट झालं. पण आज अमूल्या खूप कमी रडलेली होती, त्या दिवशी ती खूपच रडलेली होती, कारण खूपच त्रास झालेला होता तिला. त्यानंतर आम्ही गेलो मार्केटमध्ये, कारण birthday ची शॉपिंग आणखी करायची बाकी होती, तर थोडेसे बलून्स वगैरे घ्यायचे होते, तर ते घेतलं आणि नंतर घरी आलो. घरी आल्यानंतर अमूल्याला पहिल्यांदा नेलं होतं त्यांनी केस कट करायला, म्हणजे अमूल्याच्या आत्यांनी आणि मामाजींनी. त्यानंतर ते केस कट वगैरे झाले आणि इथे ना मी जे नाश्त्याचं राहतं birthday ला, म्हणजे मोठ बनवलेली होती. आणि इथे स्वर्णिकचे आणि अमूल्याचे तर पहिले भांडणच चालू झाले होते, कारण जाण्यासाठी त्याला बसायचं होतं पुढे आणि तिला बसायचं समोर, असं काहीतरी चालू होतं. ते कसे तरी गेले आणि मोठ बनवणं झालं. आणि त्यानंतर जेव्हा अमूल्या घरी आली ना केस कट करून, तर तुम्ही बघू शकता.
तर मी आता तुम्हाला दाखवते बरं का, अमूल्या आलेली आहे आणि ती कुठे गेली होती. तिला बरं तर नाही आहे, पण तरी म्हणजे खूपच केस वाढलेले होते, तर ते केस कट करायला गेली होती. तर बघू शकता आता ते कशी दिसते, तर मी इमॅजिनसुद्धा नाही करू शकत.
कारण इतक्या दिवसाची माझी मेहनत, म्हणजे खूप दिवस मी केस तिचे लांब ठेवलेले होते आणि मला खरंच ना तिचे केस लांब ठेवायला खूपच आवडतं आणि तिला एवढं बारीक करून टाकलं, अरे बापरे. ती तिच्या आत्यासोबत गेलेली होती केस कट करायला. तर बघू आता तुम्ही कशी दिसत आहे ती.
तर इथे ना अमूल्य आलेली केस कट करून, तिला बघून ना माझं पाखरू कसं दिसत आहे, मला ना एकदमच बारीक झाल्यासारखी वाटत होती केस कट केल्यावर. आणि सो जाऊ द्या, कारण तिच्या डोळ्यावर सुद्धा केस येत होते, त्या कारणानं कट करणंसुद्धा गरजेचं होतं. आणि इथे घरी आल्यानंतर ना माझं ना पहिल्यांदा डेकोरेशनचं काम चालू झालं. इथे ताईने तर हेल्प केली होती मला खूप सारी. आणि इथे थोडंफार डेकोरेशन केलं होतं घरी आणि डेकोरेशन झालं आणि मस्त, आणि birthday सुद्धा सेलिब्रेट झाला आमचा ना. तयारी झालेली होती <laughs> birthday celebrate करायची. सगळे मित्र अमूल्याचे मैत्रिणी गोळा झालेल्या होत्या आणि birthday गर्ल तर एकदम अशी शांत अशी जाऊन बसलेली होती आणि सगळ्यांनी ना अमूल्याला असं ओवाळणी दिली होती. आणि मेन म्हणजे ना इथे ना <laughs> झालं असं की अमूल्याचे बाबा मला ना थोडंफार चिडवत होते ब्लॉग बनवायसाठी, तर ते ना हिंदीमध्ये बोलत होते, तिथे थोडं मी स्किप केलं. त्यांना मी मराठी सांगत होते पण तरी ते हिंदीतच बोलत होते. आणि इथे सगळ्यांनी ओवाळणी केली मस्त, अमूल्याला टीका वगैरे लावला. आणि त्यानंतर ना अमूल्याचे ना भरपूर असे आजी आजोबा आहेत, तर सगळ्यांनी तिला भरपूर असा आशीर्वाद दिलेला होता. आणि नंतर birthday केक झाला, कारण केक कटिंग झालं. स्वर्णिका आणि अमूल्या हे सोबत केक कट करतात, कोणाचा birthday असो, त्यांचा असो किंवा अदरवाईज कोणाचाही असो. छान असा birthday झाला तर सेलिब्रेट. आणि अमूल्याच्या बाबाची फ्रेंड वगैरे आलती. इथे नाश्ता द्यायचा होता सगळ्यांना, कारण मोठ बनवली होती, ती चिवडा होता, जिलेबी, केक सगळं काही होतं. सगळ्यांनी नाश्ता वगैरे केला आणि छान birthday ना खरंच खूप छान झालेला.
तर आता रात्रीचे वाजलेले आहेत 12 आणि आता सगळं माझं आवरून झालेलं आहे. आणि मला ना सकाळपासूनच्या धावपळीने मी खूप दमलेली आहे. आणि अमूल्याला आता कसं वाटत असेल हा प्रश्न तुम्हाला पडला असेल, कारण तिची तब्येत नव्हती चांगली आणि आजच ब्लड टेस्ट करून आणलं, उद्या रिपोर्ट येईल. आणि एक जो रिपोर्ट आहे तो रिपोर्ट येईल 2-3 दिवसांनी. थांब बाळा. का मग? हो, तो रिपोर्ट 2-3 दिवसांनी येईल आणि 2-3 दिवसांनी आल्यानंतर तो बाहेर ठिकाणी जाणार आहे, बाहेर गावी. आता त्या रिपोर्टचा रिझल्ट काय येईल ते पण मला म्हणजे बघायचं आहे, कारण म्हणजे इतकी हे झालं आहेत ना, माझ्या मनाला प्रश्न पडलेला आहे की रिपोर्टमध्ये काय येईल. आणि खूप दिवसापासून हा ताप आहे, 8-10 दिवस झाले कमीत कमी. पहिले आम्ही दुसऱ्या दवाखान्यामध्ये गेलेलो होतो पहिल्यांदा, जिथं नेहमी अमूल्याला मी नेते तिथे काही तिला आराम झाला नाही. शेवटी मग मी दुसऱ्या डॉक्टरांची अपॉइंटमेंट घेतली, तर तिथे गेली, तिथं चेकअप केलं, तर थोडाफार तिला आता आराम आहे, तरी थोडं आणखीन बरं व्हायचं आहे. अमूल्याला जेव्हा ताप आला होता ना त्यावेळेस तर माझी खरंच खूपच धावपळ झाली. आणि रात्रीचे ना आम्ही 1-1.5 वाजता घरी आलेलो होतो, कारण तिला ताप जेव्हा आला ना 6 वाजतापासून तिला ताप यायला लागला, कमी जास्त व्हायचा तो. कधी 100वर जायचा, कधी 101वर जायचा आणि कधी 98वर जायचा, असा ताप होता. आणि नंतर पुन्हा 10 वाजता तिला ताप चढला, तर आम्ही दवाखान्यामध्ये गेलो 10 वाजता. 10 वाजता दवाखान्यामध्ये गेलो का तिथं त्यांचे मित्र आलेले होते आणि ताईने आणि दादांनी आम्हाला गाडीने सोडून दिलेलं होतं, कारण आमची घरची गाडी तर घरी नव्हती त्या कारणास्तव. आणि तिच्या अमूल्याच्या बाबांनी नंबर लावलेला होता तिथे. नंतर आमचा नंबर लागला होता रात्री 1 वाजता आणि आम्हाला 1:30 वाजल्या घरी यायला. तर अमूल्या इतकं म्हणजे ताप आलेला होता तिला, ती ना अशी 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 ती एकदम असं कडेवर घेतलं ना तिला, तिनं मान टाकून दिली होती ना, अशी राहिली होती. म्हणजे माझा जीव कुठे असेल त्या टाईमला, कारण इतक्या सगळ्या गोष्टी झालेल्या होत्या ना ह्या 8-10 दिवसात. आणि मेन म्हणजे तिला तर बरं नव्हतं, पण तिच्या तब्येतीमुळे ना म्हणजे तिला बरं नव्हतं आणि तिच्या टेन्शनमुळं मलासुद्धा बरं नव्हतं, कारण माझंसुद्धा टेन्शन वाढलेलं होतं. काय करावं काय नाही काही सुचत नव्हतं, कारण रात्र रात्र जागून काढावं लागत होती मला. हाच प्रॉब्लेम झालेला होता. आणि आता ना त्याची कसर माझी आता निघत आहे, कारण मला आता डोळ्यासमोर ना एकदम अंधारीसारखंच होत आहे, कारण मलासुद्धा बरं नाही आहे. काय बाळा? बरं ठीक आहे, पिचकारी. हो पिचकारी आणली म्हणून सांगू. तर आज आम्ही कानी जेव्हा मार्केटमध्ये गेलो होतो ना आणि birthday चं शॉपिंग करत होतो त्या टाईमला अमूल्यासाठी ना पिचकारी आणलेली आहे, तर आणि स्वर्णिक दादासाठी सुद्धा पिचकारी आणलेली आहे. हो ना अमू, आणलेली आहे ना तुझ्यासाठी पिचकारी आपण? हां. आणि अमूसाठी सुद्धा घेतलेली आहे. आणि जास्त वेळ मी काही उन्हामध्ये थांबली नव्हती तिथे, कारण ऊनसुद्धा खूप होत आहे आणि अमूल्याला त्यात म्हणजे गोष्ट हे नव्हतं, बरं नव्हतं. तर आम्ही तिथून लवकरच आलेलो आहे. हो. आणि हे बघा कशी हसत आहे. आणि आज अमूल्याचा birthday खरंच खूप सेलिब्रेट छान झाला. असं वाटलं होतं की अमूल्याला बरं नाही, कशाला करायचं कशाला करायचं, पण अमूल्याने आम्हाला साथ दिली. जशी आम्ही अमूल्याला साथ दिली होती तशी अमूल्याने सुद्धा आम्हाला साथ दिलेली होती. आणि तिने सुद्धा थोडी म्हणजे तिने महत्त्वाची गोष्ट चिडचिड केली नाही आणि थोडा तापसुद्धा तिला आलेला नव्हता. त्या कारणानं आमचा birthday जे आहे ना मस्त असा सेलिब्रेट झालेला होता. मन तर नव्हतं पण शेवट जो होता ना birthday चा टायमिंग तो छान झालेला होता. आणि ही बघा अमू माझी गुड गर्ल आहे, खरंच गुड गर्ल आहे. आणि आज केस कट करून आली आहे. मेन म्हणजे आज तिचा birthday पण होता आणि केस सुद्धा कट करून आलेली आहे.
आणि हसते. आणि ही ना थोडी वेगळीच दिसत आहे, केस कट केले आहे आणि वेगळीच दिसत आहे बघा. चला तर मग आता खूप वाजलेले आहे, खूप टाईमसुद्धा झाला आहे, मला सुद्धा झोप येत आहे आणि video सुद्धा एडिट करायचा आहे. तर आजचा माझा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून मला नक्की सांगा आणि माझ्या video ला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye, good night.
Good night.
Good night.
Good night.
<laughs>